चायला 3 दिवस झाले दारूचा एक थेंब सुद्धा घशात गेला नाही आणि तुला गाणं सुचतं वय रे.
ए दारूचं नको नाव काढ राव. दारूचं नाव काढलं ना माझ्या हाताशे थरथर थरथर कापायला लागते. आधी बघ शांत होते, आता कसे थरथर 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 कापायला लागले बघ.
ए तुझा थरथराट बंद कर, काहीतरी डोकं लाव.
चालन, मी डोका लावतो, तू खर्च कर.
शाबास, उघड्यापाशी नागडं बसलं आणि रातभर हिवानी मेलं.
तुझ्याकडे बी काय नाही का?
माझ्याकडे काय असते तर मी एकटा नसतो का पिऊन आलो? तू सारख्या बेकार बाणंगला कशाला पाणी लावीत बसला असतो?
गप्प आहे बोरट्या, मी भिकार बानांग आणि तू कोणता लय जागीरदार आहे रे?
गणप्या, तुला एक सांगू का, आपण दोघं बी सारखे आहेत.
हा काय रे? <laughs> बरं चल काहीतरी करू.
काय करतो?
चल ना तू, चल तर खरं माझ्या संग.
आईला गणप्या, घासाला फार कोरड पडली व 3 दिवस झाले.
हा संजय, हे बघ टाऊक.
हा, त्याला टाऊक नाही नांगर म्हणतेत.
संजय,
हा,
ह्यो नांगूर आपण परस्पर ऐकला तर रे.
हे नांगूर जर परस्पर इकलं त्या मालकाला समजलं ना, अख्खा नांगरच्या नांगर घालीन, बाकी काय नाही व्हायचं.
अरे पण त्या मालकाला कुठं समजणार रे नांगर कोणी ऐकलाय ते?
हे नांगूर पण डोक्यावरून नेता येईन का?
नाही नेता यायचा का?
बघ तुला जमलं तर.
आपण समजा ह्यो नांगूर भंगारवाल्याकडे नाही नेता यायचा, पण भंगारवाला इकडे आणता येईल ना.
आईला गणप्या, काय आयडिया आहे राव तुझी, तू लयच हुशार आहे रे.
हा
आताच इतका हुशार आहे म्हणल्यावर मोठ्यापणी लयच हुशार होशील रे.
एवढ्या कामाला चांगला आहे तू. चल त्या भंगारवाल्याला सापडू.
आणि जर भंगारवाला नाही भेटला तर?
मग एखादा शेतकरी बघू ज्याच्याकडे ट्रॅक्टर आहे नांगर नाही बुवा, त्याला ऐकू.
आणि शेतकरी कुठं बघायचा आता?
लय प्रश्न बाबा, आधी भंगारवाला तर सापडू. चल तुला दारू तर प्यायची आणि प्रश्न हजार विचारतो. या मामा. मामा हा पहा नांगर, म्हणजे कंपनीने एकदम जीव लावून बनवला होता. त्यावेळेस याला नांगर ऑफ the year पुरस्कार सुद्धा मिळाला होता.
बरं, काय किंमत बोलले याची?
क्वार्टर पुरते द्या.
हा
म्हणजे जेवढे द्यायचे तेवढे द्या असं म्हणायचं त्याला, बरोबर ना?
हा, असं असंच
नाही, पण तुमच्या तोंडाने सांगा ना, म्हणजे कसं आहे, पैशाची जुळवाजुळव करावं लागेल ना मला.
आता नांगर तर लय जीवा भावाचा आहे, पण आता कसं 10,000 मग 5,000.
नाही होते रे. हा, 5,000 देऊन टाका.
5,000.
हा बरं, कॅश द्यायची का चेक द्यायचा?
<laughs> चेक कशाला, कॅशच देऊन टाका ना.
कॅश कशाला? कॅशच काय करायचं आपल्याला?
अरे गायबाने, कॅश म्हणजे रोख रक्कम, रोख.
हा हा, कॅश द्या कॅश.
हा
बरं बरं, कॅश म्हणताय.
हो हा.
आलो. हा.
<laughs> लईच गायबाने मामा गेलं कॅश आणायला.
आता 5,000 येते
वारे मेरे नांगूर,
आता.
5,000चं काम केलं या पठ्ठ्याने आपलं.
हा रंगीतच.
तुला इसरत नसतो आम्ही, दारू पिताना तुझीच आठवण येईन.
हा हा.
आणले
नालायक हो, माझाच नागर मला इथं
म्हणजे नाही. थांबा, हे नांगूर शेत तुमचं आहे होय?
मग का तुमच्या बापाचं आहे रे? मेवा gavran meva, gavran meva, gavran meva, gavran meva.